सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत असाक्षर नोंदणी संदर्भाने केंद्र शासनाद्वारे देण्यात आलेल्या उल्हास पोर्टलमध्ये विद्यार्थी, स्वयंसेवक, शिक्षक आणि थेट नोंदणीशी संबंधित सर्वसमावेशक डेटा डाउनलोड करण्यासाठी अडचणी येत होत्या. त्या अडचणी दूर करण्यासाठी केंद्र शासनाद्वारे उल्हास पोर्टलमध्ये नोंदणीशी संबंधित सर्वसमावेशक डेटा डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सुविधेचा वापर करून सर्वेक्षकामार्फत उल्हास ॲप मोबाईल ॲपच्या मदतीने नोंदणी करण्यात आलेले असाक्षर व्यक्ती असतील, स्वयंसेवक व्यक्ती असतील यांची एकत्रित माहिती जिल्हास्तर लॉगिनमधून तसेच तालुकास्तर लॉगिनमधून कशा पद्धतीने डाउनलोड करून घ्यावी याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम उल्हास पोर्टल ओपन करणे. उल्हास पोर्टलवरती आल्यानंतर संबंधित युजरने जिल्हास्तर लॉगिन असेल तर जिल्हास्तर युजर असतील, तालुकास्तर लॉगिन असेल तर तालुकास्तर युजर असेल, यांनी सर्वप्रथम उल्हास पोर्टलवरती त्यांना दिलेल्या लॉगिन I D व पासवर्डद्वारे आपलं लॉगिन करून घ्यावे. लॉगिन केल्यानंतर त्यांच्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन पाहायला मिळेल आणि डाव्या कोपऱ्यामध्ये डॅशबोर्ड पाहायला मिळेल. डॅशबोर्डवरती आपल्याला पाच प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. पहिला आहे फिजिकल प्लॅन, दुसरा आहे फायनान्शियल प्लॅन, तर तीनमध्ये आहे मॅनेज युजर आणि चारमध्ये आहे रिपोर्ट्स आणि पाचवा आहे एक्झाम अँड सर्टिफिकेशन. तर आता एकत्रित माहिती डाउनलोड करण्यासाठी आपण रिपोर्टच्या रिपोर्ट्स या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. रिपोर्ट्स या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी दोन प्रकारचे रिपोर्ट्स पाहायला मिळतील. एक आहे प्रोग्रेस रिपोर्ट तर दुसरा आहे युजर रिपोर्ट्स. तर प्रोग्रेस रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जिल्हावाईज नोंदणी करण्यात आलेल्या असाक्षर व्यक्तींची आकडेवारी आपल्याला या ठिकाणी आलेली पाहायला मिळते. यामध्ये हे राज्याचं लॉगिन असल्यामुळे या ठिकाणी जिल्हावाईज आपल्याला या ठिकाणी आकडेवारी उपलब्ध झालेली पाहायला मिळते. अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, भंडारा आहे. आता मला अहमदनगर जिल्ह्याची एकत्रित असाक्षरांची यादी डाउनलोड करायची आहे. तर अहमदनगर जिल्ह्याच्या नावासमोर डाउनलोड ॲक्शन मोडमध्ये डाउनलोड नावाचा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्यावरती मी सर्वप्रथम क्लिक करेल. डाउनलोड ऑप्शन डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तो डेटा डाउनलोड करण्यासाठी एक लिंक जनरेट होते. ती लिंक आपल्याला या ठिकाणी माय डाउनलोड या ऑप्शनमध्ये पाहायला मिळते. आता माय डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केला करा.
क्लिक केल्यानंतर ती लिंक आपण कधी जनरेट केली, ती तारीख आणि वेळ आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता ही लिंक चौदा तारखेला म्हणजे आज जनरेट केलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते दोन वाजून एक्कावन्न मिनिटाने. आता मला ती अहमदनगर जिल्ह्यात नोंदणी करण्यात आलेल्या असाक्षर व्यक्तींची डाउनलोड यादी डाउनलोड करायची आहे. तर मी त्यासमोर दिलेल्या डाउनलोड रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करेल. डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अहमदनगर जिल्ह्यातील आकडेवारी, असाक्षरांची आकडेवारी आणि यादी डाउनलोड झालेली या ठिकाणी पाहायला मिळेल. आता ती मी या ठिकाणी ओपन करतो. या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वेक्षकामार्फत उल्हास मोबाईल ॲपच्या मदतीने नोंदणी करण्यात आलेल्या असाक्षर व्यक्तींची यादी एक्सेल शीटमध्ये आपल्याला या ठिकाणी डाउनलोड झालेली पाहायला मिळेल. ही संपूर्ण यादी आहे अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शाळांनी नोंदणी केलेल्या असाक्षर व्यक्तींची. अशा प्रकारे आपण ही जी सुविधा देण्यात आलेली आहे या सुविधेच्या माध्यमातून असाक्षर व्यक्तींची यादी डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.